Pizza delivery from Solapur to Hubli.
Delivery boy.
आम्ही येण्याच्या आधी घरी पिझ्झा डिलिव्हर झालाय.
Hashtag interstate.
<laughs> चला. रात्री खूप लेट घरून फोन आला की माझा भाऊ येतोय आज, रात्री उशीर होईल त्याला, बारा वगैरे वाजतील. तर मग उद्याची तयारी म्हणून पहिलं दही लावून ठेवलं. त्याला दही भात आवडतो, त्याच्यासाठी भरपूर दही लावलं आणि म्हटलं की आज बाकीचे सगळे काही कामं उरकून घेऊयात, म्हणजे त्याच्यासोबत उद्या टाईम स्पेंड करता येईल. म्हणून लवकर लवकर आजची घरची कामं आवरली, चहा वगैरे घेतला. त्यानंतर मग जी एडिटिंग होती, शूट होतं ते पूर्ण केलं. मग जेवणासाठी स्वयंपाक बनवायला जास्त काही टाईम नव्हता माझ्याकडे, म्हणून मग डोसे आणि चटणी बनवली. डोशाचं बॅटर मी म्हणूनच फ्रीजमध्ये कायम रेडी ठेवते, जेव्हा कधी अशी घाई असेल तेव्हा मग ते वापरता येतं. खूप हेल्प होते असं बॅटर रेडी ठेवल्यामुळं. त्यानंतर त्यांना जास्त मला शूट करता आलं नाही, कारण की एडिटिंगचीच कामं होती. त्यामुळं मग आम्ही जेव्हा बाजार गे मध्ये गेलो तेव्हा भाजीपाला वगैरे घेतलं, त्याला काय आवडतं ते घेतलं आणि आदित्यची शॉपिंग चालली होती त्याच्यासाठी.
काय म्हणलं?
तुझ्या भावाला आवडायचं संपलं म्हणलं, हे काय विराट कोहली आवडतो तुमचं.
मेवण्यासाठी शॉपिंग चालू आहे.
मी असं खात नाही बाबा.
काहीतरी वाटते का?
सांग अजून काय घ्यायचं मग बघ मी.
काय
भाऊजीचा लाडका आहे मेहुणा, तर मग शॉपिंग होती.
हे घेऊ का सूरजसाठी, तुझ्या मेवण्यासाठी?
एवढं जाणार नाही एवढी.
आणि असंच माझी थोडीफार मस्ती चालली होती. त्यानंतर घरी आलो. आज एक लाईव्ह करायचं होतं यूट्यूबवरती, त्याची पण तयारी करायची होती, सेटअप वगैरे करायचा होता. जर तुम्ही ते लाईव्ह बघितलं नसेल तर बघा, आताच तीस हजार सबस्क्रायबर झालेत आणि त्याच्यासाठी मग आम्ही लाईव्ह आलेलो. काही प्रश्न असतील त्याचे उत्तर वगैरे मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जे काही स्नॅक्स वगैरे आणले ते काढून व्यवस्थित सेटल वगैरे करायचे होते. कालचा लाईव्ह पण खूप छान झाला, कारण की सगळं व्यवस्थित झालं. काही प्रश्न वगैरे होते, जास्त लोक आले नव्हते, कारण की नवीन चॅनल आहे, जास्त सबस्क्रायबर्स नाही आहेत. तर मग म्हटलं की जे लोकं आहेत त्यांच्याशी गप्पा मारूयात, थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. आणि जे काही सूरजनं सांगितलं होतं की त्याच्या भाऊजीला <laughs> म्हणजे आदित्यला की हे खायचं ते खायचं, ते पण सगळं काही आणून ठेवलं होतं. त्याला खारी खूप आवडतात, त्यांनी सांगितलं होतं की खारी आणून ठेव दीदी, उद्या खाईन मी दुधासोबत. मग खारी आणून ठेवली होती. जे काही भाजीपाला आणला आहे ते सगळा फ्रीजमध्ये लावून घेतला. सध्या काही दिवसापासून माझा ट्रायपॉड बंद नाहीच आहे, म्हणजे ऑनच आहे, कारण की डेली व्लॉग्स बनवते, लाईव्ह आहे, बाकीचे प्रोडक्ट रिव्ह्यूचे शूट आहेत, कंटिन्यू काही ना काही चालू आहे. परंतु या एक दोन महिन्यामध्ये माझी सबस्क्रायबर चांगली ग्रोथ होती आहे, तर मग मला खरंच खूप ग्रेटफुल वाटतं आहे. तुम्हा सर्वांचे पण आभार की तुम्ही एवढं मन लावून व्लॉग्स वगैरे बघताय. आवरावर झाल्यानंतर रात्री आम्हाला खूप लेट जायला लागलं, साडे अकरा वाजता तो आला. त्याला घ्यायला आम्ही स्टेशनवरती गेलो. मग येताना खूप लेट होतं म्हणून मग तिथूनच आम्ही घरी झोमॅटोवरती पिझ्झा ऑर्डर केला, म्हणजे आम्ही परत घरी जाईपर्यंत पिझ्झा तिथे येईल.
A content.
How's your journey? My new content is here.
My journey was I am आजारी, हॅशटॅग नॉशिया. उचमळल्यासारखं व्हायला मला आता.
मावशी, कुठला मावश्या?
मावशी हा नाही, मावशी हा नाही,
कुठल्या मावश्या?
Pizza delivery from Solapur to Hubli.
Delivery boy.
आम्ही येण्याच्या आधी घरी पिझ्झा डिलिव्हर झालाय.
Hashtag interstate.
चला, पधारो मारो देश.
असा होता आजचा दिवस. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, जो मी थोडासा लॉंग बनेल. हा खूपच शॉर्ट झाला. Bye bye.